आज काकांडी गावामध्ये खूप छान मीटिंग झाली आणि या गावामध्ये आम्ही लवकरच मी रमाई चित्रपट दाखवणार आहोत. तर 25 जानेवारी रोजी संध्याकाळी ठीक 7 वाजता मी रमाई चित्रपट इथे दाखवण्यात येणार आहे. शाक्यमुनी बौद्ध विहार, काकांडी आणि जिल्हा आहे नांदेड या ठिकाणी आम्ही येणार आहोत. तर आजच्या या मीटिंगचं जे नेतृत्व केलेलं आहे, तर ज्यांनी नेतृत्व केलंय ते दादा इथं उपस्थित आहेत. गजभारे दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. इवन दादा फेसबुकला पण आहेत माझ्यासोबत कनेक्ट आणि अचानक दादासोबत भेट झाली म्हणून इथे ह्या गावात खूप चांगली मीटिंग झाली आणि तारीख ठरली आता ह्या गावामध्ये 25 जानेवारी. 25 जानेवारीला संध्याकाळी ठीक 7 वाजता मी रमाई चित्रपट दाखवण्यात येणार आहे आणि मी येत आहे तुम्हाला भेटायला. तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. काकांडी परिसरातील आजूबाजूला जे खेडेपाडे आहेत त्याही बौद्ध उपासक उपासिकांनी इथे उपस्थित राहा, कारण आता या चित्रपटातून तुम्हाला रडणाऱ्या नाही तर लढणाऱ्या रमाईचा इतिहास पाहायला मिळणार आहे. तर शाक्यमुनी बौद्ध विहाराच्या परिसरामध्ये हा चित्रपट आम्ही दाखवणार आहोत. महिला मंडळाला एकदा सगळ्यांना दाखवा. खूप छान सगळ्या महिला आलेल्या आहेत. मला खूप आनंद झाला. टाळ्या वाजवा एकदा. तर ही माझी ऊर्जा आहे आणि माझा समाज माझी सगळ्यात मोठी ताकद आहे. तर ह्या सगळ्यांसाठी चित्रपट तयार केलाय, सगळेजण आलेले आहेत. तर 25 जानेवारीला ठीक 7 वाजता आपण भेटूया. जय भीम, नमो बुद्धाय.